सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पुनाळ-तिरपण धरण संस्थेच्या सर्व संचालकांनी आज धरणाची पाहणी केली. शासनाच्या नियमाप्रमाणे धरणामध्ये पाणीसाठा झाला असून 14 गावांच्या शेती आणि पिण्यासाठी आता मुबलक पाणीपुरवठा होणार आहे. panhala तालुक्यातील कासारी नदीवर असणाऱ्या पुनाळ-तिरपण गावच्या दरम्यानच्या धरणाला 70 वर्ष पूर्ण झाली असली तरी आजही धरण सुस्थितीत उभं आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे धरणामध्ये मुबलक पाणीसाठा उपलब्ध झाला असून 14 गावांच्या शेतकऱ्यांच्या शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघालाय, असं मत संस्थेचे अध्यक्ष मारुती पाटील यांनी व्यक्त केलं. संचालक मंडळानं केलेल्या धरण पाहणी प्रसंगी ते बोलत होते. 70 वर्षांनंतर या धरणाची अनेक वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. आता धरणात मुबलक पाणीसाठा असल्यानं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.
मी आता पाणी जे अडवलंय ते आपल्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या सर्व सभासदांच्या शेतीला मिळणारं पाणी व सभासदांच्या दूध संस्था असतील, विकास सेवा संस्था असतील, ग्रामपंचायत असतील, तर सगळ्यांना पिण्याचं पाणी हे सर्वसाधारण शासनाच्या धोरणानुसार आम्ही पाणी अडवलं जातं आहे आणि वेळोवेळी मेंटेनन्स करून सर्वसाधारण सर्व सभासदांना याचा मोबदला होतोय.